भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो! विजय असो! विजय असो! विजय असो! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
थांबा, तुम्ही हळू घ्या. ही काय आहे?
देशानं पाकिस्तानमध्ये सिंदूर नावाचं जे ऑपरेशन केलं, त्या ऑपरेशनला यश आलं आणि ज्यांनी ज्यांनी या ऑपरेशनमध्ये भाग घेतला आणि भारताचा स्वाभिमान जिवंत ठेवण्याचं काम केलं, ज्यांनी आमच्या आया बहिणीचं कुंकू पुसलं, त्यांना उद्ध्वस्त केलं आणि कुंकू पुसवणारा धडा देऊन भारत हा एक संघ आहे, भारत एक संघशक्ती आहे याचं प्रदर्शन जगाला दाखवून दिलं. आणि जगामध्ये भारत देश कुणासाठी कधीच कमी नाही. स्वतःच्या मातृभूमीसाठी आणि स्वतःच्या भूमीसाठी जीवाची बाजी लावणारे या देशामध्ये सैनिक आहेत आणि ज्या सैनिकांनी ह्या ऑपरेशनमध्ये आपले बलिदान दिलं, मात्र भारताच्या भूमीला सुरक्षित केलं, त्यांना आदरांजली वाहण्यासाठी आणि ज्यांनी हे यशस्वी केलं आणि भारताची मान उंचवली त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी, त्यांचा खऱ्या अर्थानं गौरव होण्यासाठी आज माननीय नेते रामदासजी आठवले साहेबांनी ही भारत रॅली काढलेली आहे. त्या रॅलीला आज आपण सातारमध्ये सुरुवात केलेली आहे. सातारमध्ये ही रॅली करून आम्ही त्या संबंधित ज्या ज्या सैनिकांनी बलिदान दिले त्या सर्वांना आमच्याकडून खऱ्या अर्थानं भावपूर्ण आदरांजली. ज्यांनी हा विजय प्राप्त केला त्यांना आमच्याकडून, सर्व भीमसैनिकांकडून आणि पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांकडून त्यांचं चेअरअप, त्यांना प्रोत्साहित आणि त्यांचा आमच्याकडून आदरयुक्त सन्मान अशा सर्व गोष्टी एकत्रपणे करण्याचा निर्णय झालेला आहे. आणि भारत हा देश जगाला समजला, आता पुन्हा भारताच्या नादाला कोण लागणार नाही. मात्र आमचं आव्हान आहे की जर आम्हाला नादाला लागतंय तर आता एकदा त्याचा निर्णय शेवट करावा, मोदींनी याचा शेवट करावा आणि हा भारत देश खऱ्या अर्थानं शत्रुमुक्त करावा. कारण आपण आज जरी थांबलो, आज बलुचिस्तान जरी वेगळं झालं असलं तरी पाकिस्तान अजूनही आहे आणि आजही पाकिस्तान राहिलं तर ते उद्याच्याला पुन्हा कधीतरी डोकं वर काढणार आहे. त्यामुळे एकदा युनोमध्ये ह्याचा नामोनिशाण मिटवावं आणि त्यांना सांगावं की परत आमच्या नादाला लागू नका आणि त्यांना कळले आमच्या नादाला लागायचं नाही.